येत्या काळात वसईच्या उमेळमान परिसरात संतोष भुवन सारखी झोपडपट्टी झाली तर नवल वाटून घेऊ नका, कारण उमेळमान गावामध्ये खुलेआम चाळी बांधण्याचं काम सुरू आहे. सुंदर वसई, हरित वसई, स्वच्छ वसई अशी वसईची ओळख, परंतु अशा प्रकारे अनधिकृत चाळी बांधून वसईची जी ओळख आहे हे पुसण्याचं काम सुरू आहे. सध्या मी उभा आहे वसई पश्चिमेच्या उमेळमान गावामध्ये. उमेळमान गाव हे फार जुनं गाव आहे आणि या गावामध्ये अशा प्रकारच्या झोपडपट्टी बनवण्याचं काम चालू आहे. काही मुठभर परप्रांतीय आहेत, त्या अशा प्रकारच्या चाळी बांधतात. 5 लाख रुपयांना इथे चाळी विकली जाते. त्यामध्ये तुमचा मीटर आला, तुमची महानगरपालिकेची घरपट्टी आली आणि घरपट्टी लावून 5 लाखामध्ये ते विकलं जातं. तर दुसरीकडे महापालिकेने जे आहे अनधिकृत बांधकामांना घरपट्टी लावणं बंद केलेलं आहे. असं असताना इथे खुलेआम घरपट्ट्या लावल्या जातात. तर दुसरीकडे काही दिवसांपूर्वी महानगरपालिके एका सर्वोच्च न्यायालयाचा आदेश होता की अनधिकृत बांधकामांना कोणीही घरपट्टी कोणीही वीज कनेक्शन देऊ नये, परंतु असं असताना या चाळींना खुलेआम वीज कनेक्शन दिलं जातं. याबाबत शिवसेनेने एक आंदोलन केलं होतं. आंदोलन केल्यानंतर पालिकेला कुठेतरी जाग आली आणि अशा प्रकारचे थातूर मातूर 2 चाळी जे आहेत तोडलेले आहेत. तर दुसरीकडे एक चाळ इथे होती, परंतु तिथे 500 रुपयात एक भाडेकरू घुसवला गेला. एका असं जी आम्हाला प्राथमिक माहिती आली, तृतीयपंथी व्यक्तीला तिथे घुसवलं गेलं आणि पालिकेला दाखवलं गेलं का इथे घरामध्ये कोणतरी राहत आहेत. बांधकाम जर पाहिलं तर विटा देखील अजून ओली आहेत, कुठल्याही प्रकारचा पाया खोदला जात नाही आणि इथे खुलेआम अशा प्रकारचं काम सुरू आहे. ही जागा नेमकी कोणाची अद्याप कळू शकलेलं नाही, परंतु हे बांधणारे जे लोक आहेत ते परप्रांतीय लोक आहेत. शिवसेनेने जे आरोप केलेले काही नावं घेतलेली आहेत त्यानुसार जी हे लोक इथे घरपट्टी अशा प्रकारचे अनधिकृत बांधकाम बांधतात. दुसरीकडे पाहिलं तर मागे किती छान असे टॉवर्स आहेत. ही वसईची संस्कृती आहे. इथून दत्तानी मॉल दिसतो, इथून वसई गावातल्या काही इमारती दिसतात, इथून अग्रवालचा परिसर दिसतो, बंगलीचा काही परिसर दिसतो आणि त्याच्यासमोर अशा प्रकारच्या झोपडपट्ट्या जर येणार असेल तर वसई पण टिकणार कसं? कारण यांचं सांडपाणी जे आहे खुलेआम रस्त्यावर येणार आणि कारण इथे जे सांडपाण्याची कुठल्याही प्रकारची व्यवस्था केलेली नाही, कुठल्याही प्रकारची ड्रेनेज व्यवस्था नाही आणि हेच पाणी रस्त्यावर येणार आणि तुमच्या आमच्या घरामध्ये जाणार. त्यामुळे पालिकेला अखेर जाग कधी येणार? एकीकडे विधानसभेमध्ये अनधिकृत बांधकामाचा मुद्दा गाजतोय. आमदार सांगतायत की अनधिकृत बांधकामांना परवानगी द्यावी, परंतु अशा प्रकारची बांधकामं असतील जी 5 लाखात विकली जातात, ज्यांना सांडपाणी व्यवस्था नाही, धड छप्पर नाही, बांधकाम प्रॉपर नाही. त्यामुळे येत्या काळामध्ये जर महापालिकेने कारवाई केली तर हेच बेघर लोक जे आहेत पुन्हा रस्त्यावर येणार आणि पुन्हा हेच लोक आकार तांडव करणार. त्यामुळे माझी अशी विनंती, इथे घर घेणाऱ्यांना देखील विनंती आहे की तुम्ही अशा प्रकारे ह्यामध्ये घर घेणार असेल तर सावधान, कदाचित या घरावर हातोडा पडू शकतो. अजूनही वेळ गेलेली नाही, इकडे दगड पडलेले आहेत. येत्या काळात ही जी मोकळी जागा दिसते त्या जागेवर पुन्हा बांधकाम होणार, चाळी होणार, पालिकेवाले येणार, थातूर मातूर एखादी रूम तोडणार. परंतु भर पावसामध्ये अशा प्रकारचं काम सुरू आहे. वसई विरार महानगरपालिकेला जाग कधी येणार हे आता पाहावं लागणार आहे. HP लाईव्हसाठी प्रवीण नलावडे, वसई.